नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. सर्वांना गणेश चतुर्दशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर आज गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. तर आज आमच्या गावामधील संध्याकाळी जाखडी नृत्य आणि म्हणजे शक्तीतुरा हा नृत्य केला जातो प्रत्येक गणपती असतील त्या घराघरामध्ये. तर आमच्या गावची परंपरा तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा अशा नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर आपण या व्हिडिओच्या मार्फत आमच्या गावची परंपरा संस्कृती या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दाखवणार. चला तर
माझ्या शिवरायाला.
मुजरा माझा मानाचा माझ्या शिवरायाला, मुजरा माझा मानाचा माझ्या शिवरायाला,
बाजी प्रभू आले तानाजी मालुसरेला, बाजी प्रभू आले तानाजी मालुसरेला.
मुजरा माझा मानाचा माझ्या शिवरायाला.
शंभू पार्वतीने निर्माण केला, शंभू पार्वतीने निर्माण केला, माझा तो शक्ती तुरा. बाराचा हिशोब करा, गणेशाची नावे आहेत बारा. बाराचा हिशोब करा, गणेशाची नावे आहेत बारा. नाव ठेवायला पंचांग पाती, त्याचाही राशी बारा. जन्म आल्यावर नाव ठेवती, बारशाचे दिवस बारा. हा नाव ठेवायला पंचांग पाती, त्याचाही राशी बारा. जन्म आल्यावर नाव ठेवती, बारशाचे दिवस बारा. दिवस बारा, बारशाचे दिवस बारा. एकही वर्ष पूर्ण व्हायला, एकही वर्ष पूर्ण व्हायला महिने लागते बारा. बाराचा हिशोब करा, गणेशाची नावे आहेत बारा. बाराचा हिशोब करा, गणेशाची नावे आहेत बारा.
शाळेमध्ये इंच बारा गळ्याला हो वेल पाती, गळ्याला हो वेल पाती, त्यातही आकडे बारा, त्यातही आकडे बारा. बाराचा हिशोब करा गणेशाची नावे आहेत बारा. बाराचा हिशोब करा गणेशाची नावे आहेत बारा.
सगळे मिक्सिंग आहेत.
आवाज पैठणाचा, तानोऱ्या ठुमकेचा.
दारूला जन्मात शिवू नको रे.